केसांना ओरिजिनल ॲलोवेरा तुम्ही लावू शकता, पण प्रॉब्लेम असा होतो की ते इतकं चिकट असतं आणि ते असं तार धरल्यासारखं असतं. नक्की त्याच्यावरती काय प्रयोग करायचा हा प्रश्न पडतो. म्हणून माझ्याकडं ॲलोवेरा ओरिजिनल आहे, परंतु मला ती कशी यूज करायची हेच माहीत नाही. काही दिवस मी करत होते, पण ते खूप असं तार धरल्यासारखं दोन्ही हातानं सुद्धा ते निघत नाही व्यवस्थित आणि स वेगळंच होत राहतं आहे. म्हणून मी पतंजलीची तयार हे आणते, जेल आणते पतंजलीचं ॲलोवेरा जेल, आणि ते माझं जे मिश्रण असतं केसांना लावायचं त्याच्यामध्ये मिक्स करते. तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे वळू आणि विविध विषय विविध प्रकारे हसत खेळत हाताळू. तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही देखील त्याच प्रकारची ट्रीटमेंट तुमच्या केसांना घेऊ शकता. साधी, सिंपल आणि घरगुती आणि नॅचरल. चला नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. दोन तीन दिवसांनी म्हटलं कसं जरा आपण बसून छानपैकी व्हिडिओ करू आणि गप्पा मारू. आता मी इथून मागं देखील मला अशी सवय होती की स्वतःचे अनुभव जास्तीत जास्त सांगायचे. स्वतःला जे अनुभवायला मिळालं ते अधिकाधिक लोकांना आपण सांगायचं. आपला प्लॅटफॉर्म आहे तर आपण आपले अनुभव नक्की सांगायला हवे. तर बघा, आजचा विषय म्हणजे एकदम साधा सिंपल, परंतु सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, केस. स्वतःच्या केसांविषयी स्त्रियांना पण काळजी असते आणि पुरुषांना पण काळजी असते. केस गळायला लागले की लेडीज लगेच म्हणतात, बाबा माझे केस गळतात, माझे केस गळतात, मला औषध सांगा मला, किंवा डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतात. पुरुषांना पण टक्कल पडायला लागलं की थोडं त्यांना कसं तरी वाटतं, बाबा आता केस जायला लागले, किंवा पडत नसेल आणि केस गळत असतील तरी देखील कसं तरी वाटतं. म्हणजे केस हवेत, केस हे व्यवस्थित आपल्याला असे जाड केस आवडतात, असे सुंदर पातळ केस, प म्हणजे पातळ म्हणजे असे बारीक एकदम केस असतात ना तसे, झडून पातळ झालेले नव्हे. पण आता कसं आहे सांगते, ते माझे केस आहेत ना तर म्हणजे हेल्दी आहेत, भरपूर हेल्दी आहेत, ते कधीच गळत नाहीत. इतक्या वर्षात मला तर आठवत नाही की ते कधी गळलेत म्हणून. पण काय होतं, हे खूप चरबरीत आहेत, चरचरीत आहेत, मऊ म्हणजे आहेत, म्हणजे होते एकेकाळी, मऊ नाहीत, मऊपणा म्हणून केसांना नाही. मग कधीही बिचाऱ्याने गळण्याची समस्या माझ्यासमोर आली नाही, किंवा कटिंग केलं तर वाटतात पण पटकन, म्हणजे चिंता नाही केसांची. पण मी माझा अनुभव सांगते, माझ्या खाण्यापिण्याच्या सवयी. मी कुठलाही पदार्थ असो शक्यतो मी खातेच खाते. आणि लहानपणी सगळ्यात उत्तम शेळीचं दूध असतं बरं का, आणि ते मी मोठ्या प्रमाणात मी खाल्ले, म्हणजे घरच्यांनी जास्तीत जास्त ते मला दूध खाऊ घातले, पिऊ घातले असं म्हणा. तर मी केसांविषयी एकच सांगेन की खाणं पिणं व्यवस्थित समतोल आणि व्यायाम. बाबा व्यायाम मला पर्याय नाही, ऑप्शन नाही. व्यायाम सगळ्यात महत्त्वाचा. तुम्ही जर शीर्षासन करत असाल, अर्ध शीर्षासन करत असाल, म्हणजे तुम्हाला पूर्ण येत नाही पण शक्यतो डोक्याकडं रक्तप्रवाह फ्लो झाला पाहिजे, असे तुम्ही व्यायाम प्रकार करत असाल तरी पण केस छान राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत टेन्शन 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 किंवा काही लोकांना इमॅजिन करायची असते. इमॅजिन म्हणजे काय की तो मला काय म्हटलं असेल किंवा त्या जे वागलं नसेल त्या व्यक्तीनं ते देखील यांच्या स्वप्नात येतं, ते देखील यांना दिसायला लागतं असं. तर त्यामुळे देखील केस गळतात, त्यामुळे देखील केसांना गळती लागते. चिंता असतील, अनेक प्रकारची औषधं, व्याधी असतील, ते खाल्ल्यामुळे पण केस जातात. आता या साध्या साध्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्याला काय कुठं खूप वाचायला वगैरे पाहिजे असं काय नाही. आपल्या आज्या, आपल्या आई, आपल्या काकू काक्या अशा व्यक्ती देखील आपल्याला ह्या गोष्टी सांगत असतात की बाबा केसांना काळजीमुळे देखील केस गळतात, त्यामुळं जास्त काळजी करायची नाही, कारण केसाचा आणि आपल्या मेंदूचा जवळचाच संबंध आहे ना असं. तर असो, यामुळं काय होतात, आपल्या शरीरात विशेष विषारी घटक तयार होतात आणि आपल्या केसांची वाट लावून टाकतात. हा झाला महत्त्वाचा मुद्दा. आता मी काय केलं सांगते. माझे केस खूप भरभरीत होते, चरचरीत चरबट लागायचे आणि ते लहानपणापासून होते. तेल लावले तरच बरं, नाहीतर धुतलेले केस काय माझे व्यवस्थित विंचरता येत नव्हते. आता मी काय करते, संत्री असू दे, मोसंबी असू दे, काय असू दे, फळं तर खायलाच पाहिजेत, काय विषयच नाही. पण या संत्री मोसंबीच्या साली आता <coughs> पावसाळा संपला आहे, सरळ स्लॅबवर चाळणीत कशात कशात पण घाला, ॲल्युमिनियमच्या सुपात घाला जुन्या, नेऊन स्लॅबवर ठेवा. स्लॅब नसेल तर कुठेही गच्चीत ठेवा, कुठेही ठेवा, पण त्या सुकवा. सुकून अशा कडकडीत झाल्या का नाही, कठीण कट्ट वाजलं पाहिजे मोडताना, की त्या काय करा, बारीक बारीक तुकडे करा मोडून, किंवा खलबत्ता असेल किंवा कशाने जरा बारीक करा आणि नंतर मिक्सरला लावून घ्या. मिक्सरला लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं शिकाकाई पावडर, तयार शिकाकाई पावडर टाका. तुम्हाला जर घरी करायची आवड असेल तर घरी केलेली पण शिकाकाई पावडर तुम्ही टाकू शकता. ते त्याच्यात मिक्स करा. पहिल्यांदा काय संत्री मोसंबीच्या सुकवलेल्या सालीची पावडर, परत त्याच्यामध्ये शिकाकाई आणि त्याच्यामध्ये तयार जर तुम्हाला ॲलोवेरा जेल मिळतं का पतंजलीचं किंवा कुठल्याही कंपनीचं, ते त्याच्यात तुम्ही मिक्स करा आणि तुमचा आवडता शॅम्पू त्याच्यात टाका आणि छानपैकी असं हातावर घ्या, नाहीतर मगात घ्या, थोडंसं पाणी करा आणि डोक्याला लावा किंवा तसंच लावा तुम्ही वाटीत घेऊन लावून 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 ठेवायचे आणि एक दोन ते अडीच मिनटं डोक्यावर ठेवा. त्यानंतर केस धुवायचे. खूप मऊ होतात खूप आणि छान चमकदार पण होतात. तर तुम्ही जे केमिकलयुक्त जे ट्रीटमेंट केसांना घेता ती अजिबात चांगली नाही, खरं सांगते. तुम्ही नॅचरल जे काही जी माहिती म्हणून मिळेल ती माहिती तुम्ही अवश्य वाचा आणि ती फॉलो करा. केसांना वरून लावून वरून काही लावून केसांना काही उपयोग नाही. पोटातून जे घटक जातील, आता बघा मी व्हिडिओ संपला की म्हटलं एक संत्री खायचं म्हणून आणूनच ठेवले. आता पोटात जे जातील म्हटल्यावर माझं लक्ष तिकडे गेलं. संत्री मुबलक प्रमाणात खावा, रोज एक तरी सफरचंद खा. आणि केसांना भरपूर तेल लावू नका, कधीतरी आठवड्यातून एकदा लावायचं. सतत तेल लावल्यामुळे काय होतं, घाण आपल्या जर केसात कोंडा असेल तर तो चिकटा होतो आणि केस गळतात. तर असा मी माझा अनुभव सांगितला. धन्यवाद.